बेलापूर येथे राजमाता जिजाऊ यांना अभिवादन, विविध ठिकाणी उत्साहात जयंती साजरी. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून बेलापूर बुद्रुक येथे ग्रामस्थांच्या वतीने विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. येथील मुख्य झेंडा चौक, ग्रामपंचायत कार्यालय तसेच बेलापूर सेवा संस्था येथे जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. यावेळी बेलापूरमधील राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य स्थापनेचे संस्कार देणाऱ्या जिजाऊंचे विचार आजही समाजाला प्रेरणा देणारे आहेत, अशा भावना उपस्थितांनी यावेळी व्यक्त केल्या. या कार्यक्रमात सर्वश्री शिवाजी वाबळे, सुधाकर खंडागळे, सुधाकर बबडी खंडागळे, रावसाहेब गाडे, नामदेवराव बोंबले, खंडराव भांड, तानाजी शेलार, अशोक कुऱ्हे, भाऊसाहेब वाबळे, प्रकाश कुऱ्हे, अरुण पाटील नाईक, शरदराव नवले, सुधीर नवले, अभिषेक खंडागळे, रवींद्र खटोड, भरत शेठ साळुंके, कलेश सातभाई, चंद्रकांत नाईक, प्रभात कुऱ्हे, यादव काळे, विशाल मेहत्रे, विशाल आंबेकर, दादासाहेब कुताळ, माणिक नेहे, प्रसाद उर्फ पप्पू खरात, अशोक वहाडणे, अक्षय पाटील नाईक, लहानू नागले, सुभाष मोहिते, राजू लगे, अरविंद साळवी, संजय भोंडगे, राऊत साहेब, दादासाहेब साठे, बाबासाहेब भांड, गोविंद मामा खरमाळे, बापूसाहेब पुजारी, पत्रकार देविदास देसाई, विष्णुपंत डावरे, सुहास शेलार आणि दिलीप दायमा यांसह अनेक ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजमाता जिजाऊंच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. याविषयी R K S news घेतला आढावा.
भवानी जय जिजाऊ, जय भवानी, जय जिजाऊ, जय भवानी, जय जिजाऊ.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय जिजाऊ, जय.